आपण जीवन जगत असताना उगीच दुसऱ्याला म्हणत असतो, बुरी नजर वारे तेरा मुंह. पण एक लक्षात घ्या, ना किसी की नजर बुरी ना किसी का मुंह काला, होगा वही जो चाहेगा ऊपरवाला. लक्षात घ्या, विश्व हे कर्मप्रधान आहे, म्हणून जो काही आपला कर्तृत्वाचा जो काही भाग आहे तो ज्ञानावर आधारित आहे. मग लक्षात घ्या, मी जास्त विस्तार करणार नाही. तुकोबारायांनी मानवी देहाला उपदेश केलाय की बाबा सुंदर नरदेह तुम्हाला आम्हाला दिलेला आहे, मग तो देव आपल्याला आपुलासा करून घ्यायचा आहे. देव आपला करायला सांगितला, का करायचा देव आपला? तर आपण जीवन जगत असताना भगवंताला जर आपलं केलं नाही तर जगामध्ये आपल्याला कोणतंच सुख प्राप्त होणार नाही. कारण या जगामध्ये सगळेजण आज दुखी आहेत, सगळेजण दुखी आहेत. आपण पाहतो या विश्वामध्ये, या जगामध्ये प्रत्येकाला काही ना काहीतरी दुःख आहे. कोणाला मुलगा नाही म्हणून कोणी दुःखी आहे, कोणाला गाडी नाही म्हणून दुःखी आहे, कोणाला घर नाही म्हणून दुःखी आहे. पण एक लक्षात घ्या महिला मंडळ, माता भगिनी, माझी विनंती असेल, या जगामध्ये जिला 5 पुत्र होते ती सुद्धा दुःखी होती, जिला 4 होते ती सुद्धा दुःखी होती, जिला 3 होते ती सुद्धा दुःखी होती, जिला 2 होते ती सुद्धा दुःखी होती, आणि जिचं एकटंच कोंबडं सदा लंगडं ती सुद्धा दुःखीच होती. सुख नव्हतं. 5 पुत्र, नाव काय त्यांच्या आईचं? हा, पांडवांची आई कुंती माता, बरोबर. जिला 4 होते, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, त्या सुद्धा जीवनात दुःखीच होत्या. जिला 3च होते, रावण, कुंभकर्ण, बिभीषण, त्यांच्या आईचं नाव? हा, रामायण ऐकलं नाही का? बचत गट रामायण ऐकलं नाही? कैकसी माता, त्या सुद्धा दुःखीच होत्या. जिला 2च होते, कृष्ण, बलराम. आता 6 पुत्र कंसानं मारली हा भाग वेगळा आहे, पण जिला 2च होते ती सुद्धा दुःखी, आणि ज्याला एकच होतं, तुम्ही म्हणाल ताई एक कोणाला होतं? भागवतामध्ये वर्णन आलं, महात्मा अंग यांचा पुत्र वेण एकच होता, एकुलता एक, पण फार दृष्ट जीवनामध्ये. मग जिला 5 ती सुद्धा दुःखी, तिला 4 आहे ती पण दुःखी, जिला 3 आहे ती पण दुःखी, 2 आहे तिला पण दुःखी, 1 आहे ती पण दुःखी, आणि जिला काहीच नाही ती सुद्धा दुःखीच आहे. दुःखच आहे आपल्या वाट्याला. मग वाटत असेल मला सुख प्राप्त व्हावं तर एक लक्षात घ्या, आपल्याला जीवनामध्ये देव आपुलासा करून घ्यावा लागेल, तो देव आपल्याला आपला करावा लागेल. एक लक्षात घ्या, का देव आपुलासा करायचा? या विश्वामधलं जर आपल्याला सुख प्राप्त व्हावं असेल वाटत असेल तर देव आपल्याला आपुलासा करावा लागेल. एकच देव आहे या विश्वामध्ये. एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम. एकच देव आपल्याला आपलासा करायचा. बघ तुम्हाला मी सांगून जाईल, आज आपण या जीवन जगत असताना या संसारामध्ये आपण आपला देव एक करत नाही, प्रत्येकाचा देव वेगळा आहे. आपले भक्त वार बदलला काय आपला देव सुद्धा बदलतोय, बदलतो की नाही? सोमवार आला की महादेवा शिवभोळा चक्रावरती त्याचे पाय. भगवान भोलेनाथाची भक्ती आपण जीवनात करतो. सोमवार आला की भगवान भोलेनाथाची भक्ती, मंगळवार आला की परत आपला देव बदलतो, देवीची भक्ती आपण करतो. परत बुधवार आला की बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल. बुधवार आला की आपला देव परत बदलतो. गुरुवार आला की परत आपला देव बदलतो, दत्तात्रयाची भक्ती आपण करतो. परत शुक्रवार आला की, रविवार आला की परत आपल्या भक्तीत बदल होतो. आपला देव एक नाहीये, आपल्या जीवनात एक भक्ती नाहीये, आपण एक देव करू शकत नाही. एकच देव आपल्याला करायला सांगितलं. पहा शास्त्र आपल्याला असं सांगतं, आपल्या जीवनामध्ये एक संत, एक ग्रंथ, एक पंथ आणि एक कंत असावा. कंत म्हणजे पती. आपल्या सगळ्यांचा पती एकच आहे, तो पांडुरंग परमात्मा. इथं पुरुष मंडळ तुम्ही जरी दाढी मूछवाले असले ना, तुम्ही पण स्त्रियाच आहात. हा, जगामध्ये पुरुष केवळ एकटाच आहे, तो पांडुरंग परमात्मा एकटाच आहे. पण सांगून जाईल, हे पहा, जेव्हा संत मीराबाई वृंदावनामध्ये जीव गोस्वामी नावांच्या महात्म्यांना जेव्हा भेटायला गेले ना, तर एक शिष्याला सांगितलं, मला त्यांना भेटायचंय, महात्म्यांना मला भेटायचंय. शिष्य बाहेर आला, गुरु महात्म्यांकडे आला, गुरूंना सांगितलं तुम्हाला भेटण्यासाठी संत मीराबाई आलेले आहेत. तेव्हा त्या महात्म्यांनी सांगितलं, संत मीराबाईंना सांगा माझा नियम आहे, मी कधीच स्त्रीचं मुख पाहत नाही, मी कधी स्त्रीला बोलत नाही, स्त्रीचं मुख मी कधी पाहत नाही. शिष्य बाहेर आला, मीराबाईंना सांगितलं, मीराबाई साहेब त्या आमच्या गुरूंचा नियम आहे, ते कधी स्त्रीचं मुख पाहत नाहीत, कधी स्त्रीला बोलत नाहीत. तेव्हा संत मीराबाईंना हसायला आलं. संत मीराबाई हसल्या. त्या शिष्याला प्रश्न पडला, मीराबाई का हसल्या असतील? त्याच्या पाठीमागचं कारण होतं संत मीराबाई हसल्या. महिला मंडळ सांगू तुम्हाला, स्त्रीच्या जातीनं कधीच हसायचं नसतं विनाकारण, कारण तिच्या हसण्याचा कोण काय अर्थ काढेल ना आपण सांगू शकत नाही. एक वाक्य पहा, आता याचा वेगळा काही अर्थ काढू नका बरं. ते वाक्य ते म्हणतात ना, हसिओ फसी. हा, तसं स्त्रीनं कधीच विनाकारण हसू नये. जेव्हा महाभारताचा शेवटचा काळ जेव्हा जवळ आलता ना पितामह भीष्माचार्यांचा, तेव्हा ते उपदेश करत होते, आंखों के सामने पाप होते हुए देखना भी महापाप है.
ते उपदेश करत होते, सांगत होते, आंखों के सामने पाप होते हुए देखना भी महापाप है. तेव्हा तिथं द्रौपदी माता होत्या, त्यांना हसायला आलं. त्या हसल्या आणि पितामह भीष्माचार्यांनी विचारलं, द्रौपदी बाळा का हसलीस तू? काही नाही म्हणे, तुम्हाला दुखवण्याचा माझा हेतू नव्हता, मला सहज हसायला आलं. नाही नाही म्हणे, तू कुलवान स्त्री आहे, खानदानी स्त्री आहे, तू व्यर्थ हसू शकत नाही, विनाकारण हसू शकत नाही, तुझ्या हसण्या पाठीमागचं कारण मला सांग. द्रौपदी मातेनं सांगितलं, पितामह तुम्ही आज उपदेश करताय की आंखों के सामने पाप होते हुए देखना भी महापाप है, मग जेव्हा वस्त्रहरण होत होतं तेव्हा तुम्ही सुद्धा पापच केलं की, म्हणून मला हसायला आलं. तसंच संत मीराबाई सुद्धा हसल्या. गुरु शिष्यानं विचारलं, संत मीराबाई तुम्ही का हसलात, तुमच्या हसण्या पाठीमागचं कारण काय? संत मीराबाईंनी सांगितलं, मला माहिती होतं या जगामध्ये परमात्मा पुरुष केवळ एक परमात्मा आहे, बाकी सब गोपी आहे, त्याच्यामुळं हसायला आलं. मला सांगायचं या विश्वामध्ये, या जगामध्ये पुरुष फक्त परमात्मा एकटाच आहे, मग तोच देव आपल्याला आपला करून घ्यायचा आहे. कारण भगवंताला जर आपण आपलं केलं नाही तर जगातलं कुठलंच सुख आपल्याला प्राप्त होणार नाही. या जगामध्ये सुख आपल्याला फक्त भगवंताजवळ प्राप्त होणार आहे. आपलं असं झालंय, आपल्याला जिथं सुख आहे तिथं आपण जात नाही, जिथं आपल्याला दुःख होतंय त्या गोष्टी तुमच्या माझ्या जीवनात चालू आहेत. पहा, तुम्ही संसार करताय, एक प्रश्न मी करेल. शास्त्र असं सांगतं, वेदांत आपल्याला असं सांगतं की तुम्ही लोक संसार जीवनात करताय, पण संसार दुःखानं भरलेला आहे, दुःखानं संसार भरकटलेला आहे, या संसारामध्ये सुख नाही. तुकोबाराय म्हणतात की बाबा सुंदर नरदेह प्राप्त झालेला आहे, मग तो देव आपल्याला आपलासा करून घ्यायचा आहे, म्हणून आपुला तो एक देव करोणी घ्यावा आणि तेने विन जीवा सुख नोहे. देव जर आपण आपलासा केला नाही तर आपल्याला जीवनात सुख प्राप्त होणार नाही. एक आजीबाई होत्या, एक उदाहरण सांगेल पहा. आपण जिथं सुख आहे तिथं जात नाही, जिथं दुःख आहे तिथं आपण जातो. एक आजीबाई होत्या, अशाच रोज कीर्तनाला यायच्या. आमच्या गावाकडे सप्ताह होता आणि सप्ताहाला यायच्या. एक दिवस काय झालं, त्यांची नथ हरवली. नथ हरवल्याच्या नंतर घरातच नथ पडली, घरातल्या बोळीमध्ये पडली. पण नथ पाहण्यासाठी त्या आजीबाई दुसऱ्या दिवशी कीर्तनाला आल्या आणि तिथं माझं कीर्तन होतं. आजीबाई कीर्तनात समोरच बसल्या आणि बसल्या बसल्या आजीबाईंनी खाली माती उकरायला चालू केली. नथ सापडत होत्या त्या. हरवली कुठं? घरात. सापडतात कुठं? मंडपमध्ये. माती उकरायला चालू केली. त्या आजीबाई माती उकरत होत्या म्हणून शेजारच्यांनी माती उकरायला चालू केली. ती उकरायला लागली म्हणून परत तिच्या शेजारची माती उकरायला लागली. सगळा मंडप माती उकरत होता. मी कीर्तन संपल्यावर त्यांना प्रश्न केला, आजी तुम्ही सगळ्या जणी माती का उकरत होत्या? त्या सगळ्यात पहिल्या नंबरच्या आजीनं सांगितलं, ताई माझी नथ हरवली, मी नथ पाहत होते.
नथ हरवली घरात आणि पाहत्यात मंडपमध्ये. याचं तात्पर्य काय? आपलंही तसंच झालंय. आपल्याला जिथं सुख मिळतंय तिथं आपण जात नाही. आपल्याला जिथं दुःख होतंय, जिथं दुःख आपल्याला प्राप्त होतंय त्या गोष्टीच्या पाठीमागं आपण जातो. मग लक्षात घ्या, तुकोबारायांनी उपदेश केलाय की बाबा सुंदर नरदेह प्राप्त झाला, देव आपुलासा करून घ्या. जगामध्ये या विश्वामध्ये त्या देवाशिवाय आपल्याला कुठलं सुख प्राप्त होणार नाही. त्या विश्वामध्ये सगळेजण दुःखी आहेत. या जगामध्ये ज्या गोष्टी आपल्याला आपल्या डोळ्यासमोर दिसतात, गाडी असेल, पैसा असेल, बंगला असेल, जमीन असेल, घर असेल, दार असेल, सगळ्या गोष्टी आपल्या डोळ्याला ज्या गोष्टी दिसतात ना महिला मंडळ, त्या सगळ्या गोष्टी व्यर्थ आहेत, त्या सुख देणाऱ्या नाहीत. पहा, वेदांताची भाषा आपल्याला असं शिकवते. तुम्ही लोक जीवनात संसार करत आहे, मग जीवानं जीवाला शरण जावं की न जावं एक, जीवानं जडाला शरण जावं की न जावं दोन, जीवानं इतर देवाला शरण जावं की न जावं तीन, आणि जीवानं भगवंताला शरण जावं का न जावं चार. जीवानं जडाला शरण जावं का न जावं, जड म्हणजे संसार. जीवानं जडाला शरण जावं का न जावं माझा प्रश्न असेल. तुम्ही संसार करताय, कसा आहे संसार? दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे. तुम्ही लोक जो संसार करतायत या संसारामध्ये तीळ मात्र सुख पाहायला भेटणार नाही. संसार असा आहे, सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे. सुख फार कमी आहे पण दुःख फार मोठं आहे या संसारामध्ये. सगळं व्यर्थ या संसारामध्ये. तुम्ही संसार करताय पण एक सांगून जाईल, महिला मंडळ इथं ज्यांची ज्यांची लग्न झाली त्यांनी त्यांना मला हातवरती करून सांगायचं, ताई माझ्या इतका सुखी या संसारामध्ये कुणीच नाहीये. आजच्या कीर्तनाचं सगळं पाकिट त्याला.